वटसावित्री पौर्णिमा साजरी करणाऱ्या महिलांवर मधमाशांचा हल्ला, महिलासह पुरुष जखमी. वटसावित्री पौर्णिमेनिमित्त वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून वटसावित्री पौर्णिमा साजरी करत असताना वृक्षावरील मऊळ उठल्याने हजारो मधमाशांनी अचानकपणे महिला व रस्त्यावरून जाणाऱ्या पुरुषावर हल्ला केला. यात महिलांसह पुरुष गंभीररित्या जखमी झाल्याची धक्कादायक घटना माहूर येथे घडली आहे. श्री क्षेत्र माहूर येथील वार्ड क्रमांक पाच मधील हनुमान मंदिराजवळील असलेल्या वटवृक्षाला वटपौर्णिमेनिमित्त महिला ह्या दरवर्षी प्रदक्षिणा घालत असतात. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास महिला या प्रदक्षिणा घालून वटपौर्णिमा साजरी करत असताना धूप अगरबत्तीचा धूर जास्त झाल्याने शेजारीच झाडाच्या पायथ्याशी असलेल्या मौळातील मधमाशांनी अचानकपणे येथे आलेल्या महिलांवर हल्ला चढवला. यामध्ये सौ चंदा दिलीप पांडे वय पासष्ट वर्ष राहणार ब्राह्मण गल्ली माहूर आणि रस्त्याहून चाललेले विलास मोतीराम पवार पंचेचाळीस वर्ष राहणार बंजारा तांडा माहूर यांच्यावर शेकडो मधमाशांनी हल्ला करत कडाडून चावा घेतला. त्यामुळे दोघेही बेशुद्ध पडले. तर अनेक महिलांना मधमाशांनी चावा घेतल्याने महिलांनी तेथून पळ काढला. या घटनेत महिलांसह पुरुष गंभीररित्या जखमी झाले असून जखमींवर ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण वाघमारे यांनी उपचार केले. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुक्टे, माहूर. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.